अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची अठरा वर्षानंतर नागपूर तुरुंगातून सुटका झाली. सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर केल्यानंतर ही सुटका करण्यात आली. अरुण गवळीला मुंबई शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाने अरुण गवळींना जामीन मंजूर केला. गेल्या वर्षी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अरुण गवळीने नागपूरच्या कारागृह महानिरीक्षक यांच्याकडे संचित रजेसाठी अर्ज केला होता. त्यानुसार कुख्यात गँगस्टर अरुण गवळीची नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटका करण्यात आली. नागपूर पोलिसांच्या चोख बंदोबस्तात अरुण गवळीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळावर सोडण्यात आलं. अरुण गवळीला कसं मिळालं daddy हे नाव? वडिलांची आर्थिक स्थिती बिकट असल्याने अरुण गवळीने शाळा सोडल्यानंतर दूध विक्रीचा धंदा सुरू केला. शाळेच्या दिवसापासूनच गवळी छोट्या मोठ्या गँगस्टर्सच्या संपर्कात होता. झटपट श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी गवळी विविध गँगमध्ये सामील झाला. तस्करी आणि खंडणी उकळणे असे गुन्हे तो करत असल्याने क्राईम करिअरची त्यांची सुरुवात झाली. एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत मायानगरी मुंबईत dawood ibrahim खूप लोकप्रिय होता, पण मुंबई पोलिसांचा ससेमिरा सुरूच राहिला. दाऊदला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबई सोडावी लागली. तेव्हा गवळीचा मित्र रामा नाईक एका गँग वॉरमध्ये मारला गेला होता. गवळीने मित्राचा बदला घेण्यासाठी दाऊदची गँग सोडली आणि एक वेगळी गँग सुरू केली. तेव्हापासूनच दाऊद गवळीमध्ये दुश्मनी सुरू झाली. दाऊदने भारत सोडलं होतं आणि गवळीने मुंबईत गुन्हेगारी वाढवली होती. त्यानंतर गवळीचे चाहते त्यांना daddy म्हणू लागले. गुन्हेगारीपासून आमदारकीचा प्रवास. अरुण गवळीने संघटित गुन्हेगारी सुरू केल्यानंतर मुंबईत दहशत पसरवली. गुन्हेगारीसोबतच गवळीने दोन हजार चारमध्ये अखंड महाराष्ट्र सेना पक्ष सुरू केला. गवळीने चिंचपोकळी विधानसभेतून निवडणूकही लढवली आणि विजयही मिळवला. आमदार झाल्यानंतर दोन हजार आठमध्ये गवळीला शिवसेना नगरसेवक जामसांडेकर हत्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. या हत्या प्रकरणात गवळीला मुंबई सत्र न्यायालयाने दोषी ठरवलं आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अरुण गवळींवर चित्रपटही बनवला. अरुण गवळींचा गँगस्टर म्हणून मुंबईत मोठं नाव होतं. कुख्यात गँगस्टर dawood ibrahim, chota rajan नंतर अरुण गवळींनी मुंबईत दहशत पसरवली होती. गवळी प्रचंड लोकप्रिय असल्याने त्यांच्यावर एक चित्रपटही काढण्यात आला. daddy असं या चित्रपटाचं नाव होतं. हा चित्रपट दोन हजार सात मध्ये प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटात अर्जुन रामपालने अरुण गवळी यांची व्यक्तिरेखा रेखाटली. तसेच मराठी चित्रपट दगडी चाळमध्ये मकरंद देशपांडे यांनी अरुण गवळींची व्यक्तिरेखा साकारली होती. जामिनानंतर आता पुढे काय? तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गवळीच्या सुटकेनंतर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली. सुटकेनंतर गवळींनी मुंबईतील dagdi chawl येथे परतण्याचा निर्णय घेतला, जो एकेकाळी त्यांचा बालेकिल्ला होता. मुंबईत महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे गवळीच्या सुटकेकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिले जात आहे. त्यातच पक्ष अखिल भारतीय सेना पुन्हा सक्रिय होऊ शकतो. तथापि सर्वोच्च न्यायालयात त्याच्या अपिलावर फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये सुनावणी होईल. जर अपील फेटाळली गेली तर गवळीला पुन्हा तुरुंगात जावे लागणार आहे. आता एकूणच काय, अरुण गवळींनी ज्या गांधीगिरी स्टाईलने पुन्हा दगडी चाळमध्ये एंट्री केली, ही गांधीगिरी पुढे किती दिवस टिकून राहते हे पाहायला मिळणार आहे. तुम्हाला एकूणच काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.